भारताची सामरिक शक्ती अधिक मजबूत करण्यासाठी आज 21 ऑगस्ट 2025 रोजी लांब पल्ल्याच्या अणु सक्षम बॅलिस्टिक क्षेपणास्त्र अग्नि-5ची यशस्वी चाचणी घेण्यात आली. ही चाचणी ओडिशाच्या किनाऱ्यावरील डॉक्टर अब्दुल कलाम बेटावरून करण्यात आली. संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेने DRDO विकसित केलेल्या Agni-5 क्षेपणास्त्राची 5000 किलोमीटरहून अधिक मारक क्षमता आहे, ज्यामुळे भारताच्या अण्वस्त्र क्षमतेला अभूतपूर्व बळ मिळाले आहे. हे क्षेपणास्त्र चीनच्या उत्तरेकडील भाग तसेच संपूर्ण आशिया, युरोप आणि आफ्रिकेच्या काही भागांपर्यंत पोहोचू शकते. ही चाचणी सकाळी झाली आणि ती एका मोबाईल लॉन्चमधून करण्यात आली, ज्यामुळे क्षेपणास्त्राची गतिशीलता आणि विश्वासार्हता सिद्ध झाली. या चाचणीदरम्यान क्षेपणास्त्रावर असलेल्या अनेक नवीन तंत्रज्ञानाचे आणि प्रणालींचे यशस्वी मूल्यांकन करण्यात आले. चाचणीच्या वेळी क्षेपणास्त्राच्या संपूर्ण उड्डाण मार्गावर अत्याधुनिक रडार, टेलिमेट्री स्टेशन आणि भारतीय नौदलाच्या जहाजांद्वारे लक्ष ठेवले गेले.